श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे.
मन बाबुराव आलाट कर्मचारी. ज्या टायमाला गाडी आली का सौसांच्या पारी ती मीच खाली केली खाली केली ती.
हं.
दप्तर बिप्तर मी खाली केलं होतं चावी मायाक होती. पण त्याच्यात काय झालं तिथं जागा नव्हती ना मग मी इकडे ठेवलं होतं ते कॅम्प्युटर. आता आपण खोललं ना ते कॅम्प्युटर मी इथं ठेवलं होतं. मग आपल्या नाताने मला म्हणायचं ना आई काय काय वस्तू आहे काय काय नाही. मी सांगितलं असतं ना.
नातं आहे का तुमचं?
हा हा. वायदंडे आणि मी आलाट आहे पण मी कर्मचारी बाई आहे इथं. आम्ही दोघं.
त्यांचा आरोप आहे असा का मी तू मला सांगितलं कॉम्प्युटर वगैरे काही नाही असं ते कॅमेरा पुढं सांग तुझे माझ्या बरोबर किती वेळा संपर्क आला किंवा तू माझ्याशी किती वेळा बोलली या संदर्भात अभ्यासकाचा विषय सुद्धा आहे का हा.
नाही मी स्वतः का नाही. नाही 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 नाही. नाही. हो. ऐका आता.
मग हे कॅम विथ कॅमेरा बोल
आता मला आहे ना दाट बोलायचं नाही. ऐकून घे दाट बोलायचं नाही.
हा.
काही वस्तू आल्या ना तर मी खाली करते.
हा पण ब तू म- हा.
ऐकून घे. थांब. काही वस्तू आल्या ना तर मी गाडी खाली करते. नाही काही तर मी उपसरपंचाला बोलते सही करायला. त्यांच्या तोंडावर. का सरपंच सही करा. मला सही नाही ना येत. तसं मी सरपंचाला फोन करून बोलते का सरपंच सही करा गाडी मी खाली करते. खुर्च्या टेबल हे सगळे वस्तू आमच्या आलेल्या आहेत का खाली करायला मी.
आणि तू कधी
आम्ही सगळे आहेत ना इथे.
सगळे आहे.
तू कधी सांगितलं मला का कॉम्प्युटर वगैरे इथं आले तर ते त्या गोष्टी मला सांगितल्या का तू ऐका ना ऐका ना त्यांचा आरोप आहे ते म्हणतात मला काय बोलले त्यावेळेस ज्यावेळेस आले ना तुला कोणी सांगितलं कॉम्प्युटर ते गेलेले म्हणजे त्यांचं म्हणणं आहे का तू किंवा गणेश यांच्या दोघांच्या व्यतिरिक्त तुला कोण सांगत आहे म्हणजे मला म्हणजे तुम्हाला सांगितलं का
उत्तम. कोणाचा? नाही ते नाही नाही आमच्या ग्रामपंचायतीचं आहे ना आम्ही आमचं दोन मिस्टर नाही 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 आमच्याकडे कधी नाही
गणेश मी किती वेळा आलो तुझ्याकडे
अरे त्यांनी
येऊ.
वर्षभरात
सांगायचा विषय जर येत असला त्यांनी आहे म्हणून सांगितलं असतं त्यांनी खाली केलेलं आहे.
मी खाली केलेलं
तुला
मग तेच
आहे.
नाही
सांग
ऐकून घ्या थांबा
सांगितलं कुणी?
मग ते
मी
त्यांनी काय सांगितलं असतं तुला का
ऐका ना
मी केलेलं आहे खाली.
आहे म्हणून मी ठेवलंय म्हणून.
हा इथं आहे इथं ठेवलं.
तुझ्यापर्यंत निरोप काय आला? का गायब केलं? तू काय म्हणतोय आज आरोप करतोय तर तरी?
नाही नाही
का अपहार केलाय? तुला अपहार शब्दाचा भानगड समजते का?
नाही गायब
समजत
काय विषय शब्द काय? कॉम्प्युटर शाळेला किती दिलेत?
किती दिलेत बघा ना तुम्ही मी ते- माझ्या काय ना फोटो इथं अं, सव्वीस जानेवारी कॉम्प्युटर दिलेला आहे एक कॉम्प्युटर एक कॉम्प्युटर दिलेला आहे हा मग
किती दिलेत? तुला फोटो आहेत ना तुझ्याकडं? किती दिलेत मग? किती? किती? बर. आणि भोसलेवाडीच्या शाळेला?
तिथं पण दिले ना तुम्ही कॉम्प्युटर
मग ये तुझे येणारे किती होते?
आता मला काय माहिती संचमध्ये
सौर अभ्यासिकेचे आहेत
आता
किती आहेत कॉम्प्युटर संचमध्ये किती आहेत संच एकच एकच आहे ना मॅडम
किती? हा? मग अर्ध्या हळकुंडाने पिवळा का होतो? अर्ध्या हळकुंडाने पिवळा का होतो तू?
आता
ऐका मी काय
हा?
त्याच्यात आहे ना बरं का ऐका.
सांगतोय.
ज्यावेळेस नाही नाही एक मिनिट शांत बसा.
मला दोन शब्द बोलू द्या.
ज्यावेळेस हा.
दोनच शब्द बोलू द्या.
हा.
बरं का?
हा साहेब माझ्या मुली आल्या होत्या. त्या मुली काय म्हणल्या मावशी आम्हाला वाचाय देता का? म्हणलं आम्हाला अधिकार नाही आम्ही सरपंचाला त्यांना विचारल्याशिवाय आम्हाला फोडता येत नाही. बरोबर आहे का नाही? आता आम्ही कर्मचारी आम्हाला कसं काय देता येईल? हां? तर मग काय म्हणलं आम्ही आमच्या मॅडमला त्यांना विचारू आणि तुम्हाला वाचायला आम्ही देऊ. पण तोवर आम्हाला काय हे फोडता येत नाही. आमचं व्यवस्थित आहे. आम्हाला तिथं कॅम्प्युटर आमचा बसाना म्हणून आम्ही या खोलीत ठेवलं. उतराय असा इथं खाली मीच असते. का तर हे लांब असते मी इथं जवळ असते. आमची कोणची गाडी आली कपट येऊ शाळेचे काही येऊ खाली करा मी.
आलाड आलाड भाई उत्तमचा प्रश्न एवढाच आहे का मी ज्यावेळेस इथं आलो होतो त्यावेळेस ते पुस्तकं आणि कॉम्प्युटर नव्हतं असं त्याचं म्हणणं आहे.
हा. हा. हा नाही.
ऐकून घे ऐकून घे.
इथं होतं ना बाळा. हा.
आणि आता आणून ठेवलं.
आणि ज्यावेळेस आपण जे आता वरून काढले वरून काढले ना ज्यावेळेस आपण गाडी आणलं ते दुसरी गाडी नव्हती आली मोटरसायकल आणलं आहे ना माहित तुला?
नाही. हा. हा. हा.
मग ते आपण जिथं ठेवलं तिथंच आहे ना.
तिथंच आहे.
मग ते उत्तमला दिसलं का विचारलं का नाही उत्तम आलाड भाईला?
आता गाडी आणलंय जिथं आहे तिथंच आहे ते.
आलाड भाईला विचारायचं ना ते पुस्तकं कुठे आहे, काय आहे?
हा. येड. मला विचारायचं ना.
तुला दिसलं कसं नाही मग ते?
पण त्यांना मी विचारलंच नाही म्हणजे आता ज्यावेळेस
नाही मग.
ही हम्म.
सरपंच बाई काय म्हणतात का तुला कसं काय माहीत झालं? मी ज्यावेळेस स्वतः शहानिशा केलं मी आलो स्वतः. मी तुम्हाला विचारलं का मा म्हणणं काय आहे?
नाही नाही ऐक ना.
का गणेश कर्मचारी तुम्ही दोघं जण.
बरोबर.
हा.
मी तुम्हाला विचारलं का आज काय नाही.
नाही नाही.
म्हणजे तुमचा विषय माझा का तुमच्या आरोप करण्याचा विषय राहिला नाही.
नाही आरोप करण्याचा विषय नाही.
त्यांचा विषय सोड त्यांचा विषयच नाही तुझं बोल त्यांचा विषय नाही काही.
बरोबर का नाही?
त्यांचा विषयच नाही काय त्यांना मध्येच घेऊ नको. तुझा विषय काय आहे?
नाही नाही. ऐका ना तुम्ही काय सांगितलं मगाशी काय बोलले मला?
हा. काय बोलले?
का तुला कोणी सांगितलं?
हा मग तेच मला म्हणायचंय.
हा. मग मी ज्यावेळेस स्वतः आलो नाही तर मला दिसलेच नाही ना कॉम्प्युटर ते टेबल आणि ते.
हा.
मी कसं काय असं म्हणू शकतो ना?
तुला विचार विचारणं गरजेचं होतं ना पण.
हा?
हा
हा प्रश्न विचारणं गरजेचं
मग तुला इथं
आम्हाला
होता.
दिसलं नाही तू कुठपर्यंत गेला जुन्नर पर्यंत इथं
विचाराय हे परत नाही हे परत विचारायचं ना.
मी
विचारणं
कर्मचारी नव्हते का?
ऐका मी
गरजेचं होतं पण.
नाही नाही तुला इथं दिसलं नाही ऑफिस मध्ये
तेच सांगतो तुम्हाला.
हा.
दिसलं नाही तू गेला कुठं? जुन्नर पर्यंत हा?
हा जुन्नर पर्यंत गेलोच ना.
इथं कर्मचारी नव्हते तुझी आजी का आती आहे कोणती बोलतो तू?
मी नाही नाही ऐका ना.
त्यांना विचारायचं काम नव्हतं तुझं.
हे काय टेबल नाही.
कोणाला आजीला
सरपंच ग्रामसेवक इथं ग्रामपंचायत नाही गावामध्ये.
हे बघा बरं का सर हे अशा अशा पद्धतीचं ना आम्हाला महिला राज असल्यामुळे ना आम्हाला बोल बोलण्याचा अधिकार नाही.
नाही नाही इथं गावात नाही का तुला विचारणं का इथं?
यांची दडपशाही आहे. दडपशाही असल्यामुळं आम्हाला सर आम्हाला कुठल्याही प्रकारचं एखादा प्रश्न मांडता येत नाही सर.
नाही नाही गणेश एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.